नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शास्त्रानुसार डोळे फडफडणे ही एक क्षुल्लक गोष्ट नाही, उलट त्याचे अनेक संकेत आहेत. काही लोक डोळे फडफडत असतील तर हे शुभ लक्षण मानत नाही, त्यामुळे वाईट गोष्ट करण्याची शक्यता असते असे मानले जाते. मित्रांनो, अनेकदा तुम्ही लोकांचे म्हणणे ऐकले असेल, ते म्हणत असतात की त्यांचे डोळे सकाळपासून फडफडत आहे. काही लोकांना वाटतं डोळे फडफडणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण मित्रांनो, डोळे फडफडणे ही काही क्षुल्लक बाब नाही, उलट त्यांचे अनेक संकेत आहेत. डोळे फडफडत असतील तर त्याचे काही संकेत असतात, यावर काही लोक विश्वास ठेवत नाहीत. पण मित्रांनो, शास्त्रानुसार जर माणसाचा डावा डोळा फडफडत असेल तर ते शुभ लक्षण मानलं जात नाही. पुरुषाचा डावा डोळा फडफडण्याचा अर्थ असा होतो की आपले शत्रूशी भांडण होऊ शकते आणि नजीकच भविष्यात काही समस्या वाढू शकतात. तसेच पुरुष डावा डोळा फडफडत असेल तर चिंता, भीती, दुःख, भांडण इत्यादी तुमच्यासोबत होण्याची शक्यता असते. आणि मित्रांनो, तुमचा कधी डावा डोळा फडफडत असेल तर तुम्ही हा अनुभव नक्की घेतला असेल. मित्रांनो, पुरुषाच्या उजव्या डोळ्यावरची पापणी फडफडत असेल तर खूप शुभ मानले जाते. हे सर्व मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत मानले जातात. असे तुमच्यासोबत होत असेल तर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शास्त्रानुसार पुरुष उजवा डोळा फडफडत असेल हे सूचित करते की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार, हे तुमच्या प्रगती होणार, हे तुमचे नशीब बदलणार. आणि मित्रांनो, एकाच वेळी जर तुमचे दोन्ही डोळे फडफडत असतील तर काय संकेत असतात? मित्रांनो, शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीचे दोन्ही डोळे एकाच एकदाच फडफडू लागले फडफडू लागले तर याचा अर्थ असतो की एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला तुम्ही भेट भेटत आहात. असे म्हटले जाते की दोन्ही डोळे फडफडणे हे स्त्री आणि पुरुषांसाठी शुभ मानले जाते. याने तुमचे जुने मित्र, जुने नातेवाईक, जुने जिवलग मित्र तुम्हाला भेटू शकतात. हा संकेत दोन्ही डोळे फडफडत असतील तर तुम्हाला मिळत असतो आणि तुमच्यासोबत येत्या काळात काहीतरी चांगले होणार हे हा संकेत दोन्ही डोळे फडफडत असेल तर तुम्हाला मिळत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. धन्यवाद.